ग्रावर अँड वाइल इंडिया लिमिटेड या कंपनीतर्फे CSR ॲक्टिव्हिटीजचे आयोजन केले जात आहे. यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासावर लक्ष केंद्रित करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचे नियोजन 2025 या वर्षात कंपनीतर्फे करण्यात आले होते. निमित्त होते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू, तालुका खेड, जिल्हा पुणे या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू ही शाळा आळंदीपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असणारी सोळू गावातील ही जिल्हा परिषदेची शाळा. या शाळेत एकूण 300च्या आसपास विद्यार्थी शिक्षण घेतात. या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचे काम ग्रावर अँड वाइल इंडिया लिमिटेड या कंपनीने आज केले. सर्व विद्यार्थ्यांना दैनंदिन शालेय जीवनात आवश्यक असणाऱ्या शैक्षणिक वस्तूंचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी ग्रावर अँड वाइल इंडिया लिमिटेड या कंपनीचे श्री रोहित मोर, director, Shri Sanjay Tamhankar, chief operation officer, Shri Rajendra Kamble, वरिष्ठ सर व्यवस्थापक उपस्थित होते. कंपनी आणि शाळा यांच्यातील समन्वय साधण्याचे काम सोळूगावचे ग्रामपंचायत सदस्य श्री विनोद ठाकूर यांनी केले. श्री विनोद ठाकूर यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत कंपनीने शाळेतील विद्यार्थ्यांची मदत केली आहे. या उत्कृष्ट सामाजिक कार्याबद्दल शाळेच्या वतीने ग्रावर अँड वाइल इंडिया लिमिटेड या कंपनीच्या उपस्थित सर्व अधिकारी वर्गाचा सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सरपंच श्री बाळासाहेब ठाकूर यांनी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करत कार्यक्रमाचा शेवट गोड केला.
आपल्या शैक्षणिक साहित्य वाटप या कार्यक्रमानिमित्त आज या ठिकाणी कंपनीचे सर्व पदाधिकारी, अधिकारी, तसेच ग्रामपंचायत आमचे सदस्य, ग्रामस्थ सर्वजण झाला.
बघा त्यात किती का असं रिकामच आहे ना?
आमच्या शाळेच्या वतीने, मुख्याध्यापकाच्या वतीने आणि सर्व शिक्षकांच्या वतीने सर्वांचे आपण स्वागत करत आहोत. आणि आता थोडी पावसाची गडबड झाल्यामुळे थोडं प्रस्ताव लांबणार होता आमचं, थोडं आटोपं घ्यायची वेळ आली आम्हाला. पण खरंच मग आम्हाला तुम्हाला धन्यवाद द्यावेसे वाटतात की विनोद सर आमचे जरा जुने आमचे मैत्री संबंध आहे. त्यांच्या माध्यमातून आपण आज पहिल्यांदा आमच्या शाळेला भेट दिली आणि त्याबद्दल आपल्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी दप्तर वाटपचा कार्यक्रम केला आहे. आम्ही
नमस्कार, मी संजय ताम्हणकर. ग्रावर अँड वाईलतर्फे आम्ही आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू इथे CSR activities करता आलो होतो. प्राध्यापकांशी किंवा इतर सगळ्यांशी बोलल्यानंतर कळलं की 1960 सालचं एक कन्स्ट्रक्शन आहे आणि परिस्थिती तरी खूप चांगली वाटली नाही. सगळ्यांना आवाहन की त्यांनी शिक्षणाच्या करता कुठेतरी मदत करायची असेल तर यांना थोडी मदत करावी आणि त्यांची नवीन बिल्डिंग लवकर बांधण्यात येईल.
आज आमच्या सोळू गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू या ठिकाणी शैक्षणिक कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेले सोळू ग्रामस्थ, शालेय शिक्षण समितीचे सर्व सदस्य यांचे माध्यमातून बऱ्याच वेळा शेवळीच्या शाळेसाठी शासकीय, निमशासकीय, प्रशासकीय, त्याच्यानंतर MIDCतील सर्व कंपन्या, स्थानिक रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या कंपन्या या सर्वांना आम्ही जाऊन भेटलो. अनेक वेळा सर्वांना आम्ही विनंती केली की आमच्या सोळूची शाळा 1960 साली आदरणीय या राज्याचे गृहमंत्री देसाई साहेब यांच्या उपस्थितीत या शाळेचं त्यावेळेस उद्घाटन झालं होतं. तेव्हापासून आमच्या शाळेला प्रशासकीय इमारतीसाठी कुठलंही RCC बांधकामासाठी कुठलीही मदत झालेली नाही. जी मदत झाली ती तुटपुंजी झाली. त्याच्यामुळं आज विद्यार्थ्यांची परिस्थिती अतिशय धोक्याची आहे. अनेक वेळा सर्व ठिकाणी आम्ही या शाळेला मदतीसाठी मागणी करतोय. अनेक ठिकाणी आम्ही जाऊन सर्वांना पत्रव्यवहार केला आहे. CSR फंडातून अनेक कंपन्यामध्ये आमच्या ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे. तेव्हा मी या माझ्यासोबत असलेले माझे सहकारी विनोद भाऊ ठाकूर, जे या गावचे ग्रामपंचायत सदस्य आहे, या शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि सोळू ग्रामपंचायतीचे माझे सहकारी गणेशभाऊ गोडसे, आम्ही सर्वजण आपल्याला विनम्र आवाहन करतो की आमच्या सोळूच्या शाळेसाठी प्रशासकीय, निप्रशासकीय आणि CSR फंडाच्या माध्यमातून मोठ्यात मोठी मदत व्हावी अशी सोळू ग्रामस्थांच्या वतीनं आपणा सर्वांना विनम्र आवाहन करतो या ठिकाणी थांबतो.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.